व्हिडिओ तसे तुम्हाला शेअर करायचे राहून गेलेले आहेत. यात्रेनंतर आणलेल्या रुद्राक्षांच्या माळ्या पूजेला ठेवल्या. पूजेला ठेवल्यानंतर प्रसाद पण सगळ्यांना द्यायचा होता आणि सगळे येणार होते. आणि ॲक्च्युली ना आम्ही जरा जास्तच दिवस तिकडे घालवले, म्हणजे पुण्याला काही नाशिकला जरा जास्त घालवले पुण्यापेक्षा. आणि नंतर मग आता ना प्रसाद द्यायचा होता.
सकाळी सगळं लवकर आवरलं आणि बघा देवपूजा पण माझी आता झालेली आहे आणि चाललोय आता आप्पांकडे प्रसाद द्यायला. आप्पा आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, ते मोठे आहेत ना, तर त्यांना प्रसाद द्यायला जायचं आहे. आणि नंतर मग आल्यावर बाकीचं घरातलं बघणार आहे. चला करणार साहेब.
गेट लावायचं होतं, चावी काही सापडत नव्हती आणि गबरू असल्यामुळे कसं आहे आम्हाला गेटला कुलूप लावल्याशिवाय होतच नाही, कारण ना तो जर बाहेर निघून गेला ना अजून कुठे म्हणजे बाहेर कसे भटके कुत्रे असतात ना, त्याच्यामुळे आम्ही त्याला जास्त बाहेर नाही काढत, असलो तो सोबतच घेऊन जातो. तर गेट लावण्यासाठी आम्हाला चावी सापडत नव्हती, त्याच्यामुळे ते शोधत बसलेत. मी म्हटलं चला मी जाते बाहेर आणि बघते म्हटलं थोडंसं गार्डन. आम्ही त्यांच्याकडे जायला निघालो आणि रस्त्यातच पुतनसून भेटली. मग तिला म्हटलं तू चल आता घरी, कारण ती भेटायला आली ना, आपण निघून जायचं म्हटलं. तर मग परत आलो आम्ही घरी.
गेले ते केव्हा गेले?
हां हा का, तिला किचन ट्रॉली बघायची होती, तिने बघितली आणि नंतर चहा पाणी झाला. म्हटलं आता थांबलेलंच आहोत तर चला म्हटलं मग धुणं टाकून घेऊ. आणि कसं येणारे जाणारे चालूच होते, त्याच्यामुळे मग काम काम पण चालू ठेवलं एका बाजूला. मग ते धुणं होत राहील म्हटलं, तोपर्यंत कोणी आलं तर चहा पाणी करायचं. आता तुम्ही जर गावाकडचे असाल तर तुम्हाला माहिती असेल, कोणी यात्रा करून आलं तर भेटायला येतात सगळे, मग त्यांचं चहा पाणी, बसणं, गप्पा, तिथे काय काय झालं तसं एकमेकांना सांगणं हे चालूच असतं. म्हटलं चला तोपर्यंत आपलं मशीन पण लावून होईल, आलेले कपडे पण सगळे धुवून होतील म्हटलं. नंतर मग कलर जाणारे हाताने धुवून घेतले, साईडलाच ठेवले ते, कारण मग मशीनमध्ये टाकलं तर म्हटलं सगळं एकमेकांना कलर लागेल. सगळे जो तो ज्याच्या त्याच्या घरी गेलं. नंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला आणि स्वयंपाकातनं मी भाकरी पहिले केल्या आणि खैरनार सरांना ना भरीत खायचं होतं. माझा घसा अजूनही दुखतोय आणि तेव्हाही दुखतच होता. काय प्रॉब्लेम झाला आहे काही कळत नाही. खोकला पण सारखाच सुरू आहे, आवाज पण खूप तुम्हाला बदललेला जाणवतच असेल. आणि आता अशी ही तब्येत काय करावं तेच कळत नाही मला. भरपूर आता गोळ्या औषधं पण करून झाली.
वांग वांग बघा, ताजं वांग, एक मस्त वांग्याचं भरीत खाऊया भारी.
भरीत द्या.
हे घ्या.
वांगं भाजायला ठेवलं आणि विचार केला, म्हटलं जाऊ दे आपण ना आता दूध भाकरीच खाऊन घेऊ म्हटलं. आणि तिखट पण माझ्या घशाला त्रास होत असल्यामुळे ना खाल्लं जात नाही हल्ली.
करणार सर म्हटले अगं भरीत मी माझ्यासाठी सांगितलं म्हणे, आणि मेथीची भाजी मग घेऊन आले, मेथी उपटून आणली, मग नंतर निवडून दिली त्यांनीच आणि मग मी भाजी टाकली लगेच, कारण ना मला कंटाळा आला होता. नंतर म्हटलं आता सकाळपासून बराच वेळ झालेला आहे, म्हटलं माझी पण डायबिटीजची गोळीची वेळ झालेली, मग त्यांनी आणून दिली भाजी, निवडून दिली. म्हणे याचं ना मेथीचं पाणी करतो ना आपण तसं कर म्हणे, म्हणजे पातळ भाजी कर, म्हणजे तुला घसा पण शेकला जाईल आणि चांगलं लागेल. चला स्वयंपाक झाला. निसर्गाच्या सानिध्यात बघा पक्ष्यांचा किलकिलाट, मस्त असं जेवायला बसतोय आता आम्ही.
या मंडळी जेवायला. मस्त बेत आहे बघा आमचं, भरीत, बाजरीची भाकर आणि ही मेथीचं पाणी.
या जेवायला. मेथीचं पाणी,
चला तर मग या जेवायला. <laughs> हम्म, मस्त. आणि आपला आवडता बेत हिरवी मिरची.
मिरची.
हम्म, मस्त.
सुरुवातीला वाटत होतं की काय खायचं नाही मला वांग्याचं भरीत, म्हटलं माझा घसा दुखतोय, पण मोह नाही आवरला गेला. ताजं ताजं वांग आणलेलं होतं, मस्त ते भरीत केलं, तर कसं काय मोह आवरला जाईल बरं.
व्हिडिओ ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.